मित्रांनो नमस्कार, शिंदे ॲग्रो फार्मच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सागर सर आपल्याकडनं नाशिकवरनं आलेले आहेत. त्यांनी एक महिना आधी आपल्याकडे ब्लॅक ऑस्ट्रोलॉप, ब्लॅक ऑस्ट्रोलॉप म्हणजे सर्वात जास्त अंडे देणारी कोंबडी, याचं एक महिन्याचे पिल्लं आपल्याकडनं घेऊन चाललेले आहेत. सागर सरांचं सांगायचं म्हटलं तर सागर सरांकडं ऑलरेडी प्युअर गावरांमध्ये ते काम करतायत, कुक्कुटपालन करतायत. त्यांचं अंड्यांचं प्रोडक्शन घेऊन ते मार्केटिंग करून सेल आउट पण करतायत. पण त्यांचं अंड्यांचं प्रोडक्शन कमी पडतंय म्हणून त्यांनी आता नवीन व्हरायटी म्हणजेच ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आपल्याकडे बुकिंग केलं होतं. तर सागर सर, तुम्ही काय सांगाल की आत्ता तुम्ही जे नाशिकवरून आलाय, तुम्ही जे कुक्कुटपालन करतायत त्याच्यात तुम्हाला आता काय रिझल्ट आहे आणि आत्ता तुम्ही ह्याच्यामध्ये का वळालाय?
आता मी जे कुक्कुटपालन करतो गावठीमध्ये, गावरानमध्ये, पण त्याच्यामध्ये कसं आहे, माझ्या अंडे वर्षाला 120च अंडे मला मिळत होते.
हां बरोबर,
आणि ही जी ब्रीड मी घेऊन चाललो ह्याला मला वर्षाला जमीत कमी 280 ते 250 या आसपास मला रेंजमध्ये अंडे मिळतात.
280 ते 300 अंडे
आणि याच्यामुळे माझं कसं, माझं सेल आउट विक्री जास्त प्रमाणात होणार आहे. त्यामुळे मी
त्याच्यासाठी. आता प्युअर गावरानमध्ये काय होतं की 180 आपले 80 ते 120 अंडे तुम्हाला भेटतात वर्षाकाठी.
वर्षाकाठी
आणि सरांनी त्यांचा मिनिमम किती रुपयांनी तुम्ही विकता आता अंडे?
मी 12 रुपयाने अंडे विकलो.
12 रुपयांनी. मित्र विचार करा, 12 रुपये म्हणजे तुम्हाला 100 जरी भेटले अंडे प्युअर गावरानचे तर वर्षाला ब्लॅक ऑस्ट्रोलॉप अशी ब्रीड आहे की वर्षाला 280 ते 300. आता आम्ही आमच्या फार्ममध्ये 330 अंडे याचे घेतले होते. 10 रुपयाचा रेट जरी म्हटला तरी दोन आपल्याकडनं जवळजवळ 300 पिल्लं घेऊन चाललेले आहेत. तुम्हाला मी पिल्लांची क्वालिटी दाखवतो म्हणजे तुम्हाला क्लिअर होऊन जाईल की पिल्लं कसे आहेत. पिल्लं दाखव, पिल्लं दाखव. सरांचं ऑलरेडी कुक्कुटपालन आहे तरी सुद्धा सरांना याचा सांभाळायचं कसं आहे.
अंड्याचा रेशो मला जास्त पाहिजे होता म्हणून मी ब्रीड चॉईस केली आणि ही ब्रीड शिंदे सरांकडनं मी घेतलेली आहे.
अजून दुसरं सर, तुम्हाला आमचं फार्म कसं वाटलंय, जे नवीन व्हरायटीज तुम्ही बघितल्या?
फार्म एकदम व्यवस्थित आहे, ते बघितलं सगळं ब्रह्मा वगैरे त्यांच्याकडे पक्षी पण आहेत, ते पण चांगले. त्यातले तर मी 4 पक्षी परचेस केले त्यांच्याकडनं आता ते घेतले.
सरांनी फक्त हौशीसाठी
आणि त्यांचं नियोजन बघून मला तसं नियोजन करायचंय असं मी ते ठरवलंय.
सरांना पक्षी फक्त आजारी का पडतात याचं रिझन आपण सरांना दिलं होतं. आपल्या चुकीमुळे पक्षी आजारी पडत असतात, त्याचं नियोजन त्यांना दिलेलं आहे. सरांना सगळ्या गोष्टी आपण समजून सांगितलेल्या आहे, कसं करायचं आहे, काय करायचं आहे, मेंटेन कसं करायचं असं ब्लॅक ऑस्ट्रेलिया ब्रीड आणि अंड्यांचं प्रोडक्शन कसं घ्यायचं आहे, सगळ्या गोष्टी सरांना सांगितल्यात. इन फ्युचरमध्ये सरांबरोबर आपण नाशिकमध्ये काम करणार आहोत. तरी sir thank you, thank you madam.